यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. दीपावली पाडवा माझ्या चॅनलवर सर्वांना माझ्या परिवाराकडून आणि माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि आनंदाची गोष्ट आहे की कवठेमहांकाळ तालुक्यात खबडब रस्ते असल्यामुळं भयंकर त्रास व्हायला. गेले सातत्यानं 7 वर्ष सेवा देऊन 7 ते 8 वर्ष झालं निसर्गातला साप हा आणि साखळीतला महत्त्वाचा घटक वाचवताना भयंकर मला त्रास होत होता मोटरसायकलचा, कारण रोड बाद आहेत, सिटीमध्ये रोड प्लेन असते. आणि रेस्क्यूला चालू आहे. 2-3 मोटरसायकली व त्या युनिकॉर्न चांगली होती, माईपासनं घेऊन आलतो, पण त्यानं पण त्रास व्हायला, रस्ता कव्हर होईना खबडब असल्यामुळं. आणि एक्सपल्स जे ॲटोसाईमध्ये कवठेमहांकाळमध्ये त्यांच्याकडून मला गाडी दिली, त्यांनी प्रेम केलं की तालुक्यातले साप वाचवण्यासाठी घेतलं. गाडी घेताय म्हटलं त्यांनी प्रेम दाखवून मला चांगल्या रेटमध्ये व्यवस्थित अशी एक्सपल्स गाडी दिली. त्या शोरूमचं पण अभिनंदन. अचानक मी नुसती पाहिली ते, पण ती माझ्यासाठी योग्य होती मित्रांनो, कारण प्रत्येक वेळी दिवसाच्या 8-10 कॉल करायला लागतात. आणि आता कॉल मानेवाडी गावातला पहिला कॉल पडलेला आहे. आणि हे रेस्क्यू पहा, पहिलाच कॉल आहे त्या मोटरसायकलचा. 10,000 साप वाचवलेले आहेत. आणि ही जी आत्ता गाडी आहे, ही गाडी युनिकॉर्न आहे 160 cc, पण ही एक्सपल्सर 200 cc आहे. आणि मित्रांनो आज बघूया ही गाडी कशी जाते आणि काय करते, त्याचा रिपोर्ट काय आहे. पहिला कॉल आहे याचा. आणि हे रेस्क्यू शेवटपर्यंत मित्रांनो कॉलवर आलेला आहे. मानेवाडी म्हणून गाव आहे. पोपट मामा कसं वाटतंय, म्हणजे समाधान वाटतंय का कसं पळण्यात?
समाधान वाटतंय.
गाडी पळवायला कॉलला आदळत नाही कच्च्या रस्त्याला. आणि मित्रांनो खरोखर गाडीला सस्पेन्शन छान आहे आणि पळवायला पण छान आहे. पोपट मामा खुश झालेला आहे. सण आहे आज. धामी नाही का तू बघितलंस काय? मग कशाला बोलवलंय? भ्या वाटतंय काढायला. आणि मित्रांनो अन्न साखळीतला महत्त्वाचा घटक आहे शेतकऱ्यांना ही साप दोन धामणी वाचवल्या, त्या एक अडकून बसल्या. साप पकडायला गाडी घेतली हो, घोडाच घेतली, आदळत नाही काय नाही, कशात बी जातंय. हा
आणि असं रेसर गाडी आहे, किती पळू दे
रेसर आहे, तुम्ही 10 फोन करायचीच गरज नाही ना आता.
आलोच म्हणून तर गाडी टच
टचच. हा तालुक्याला सळलं झालं. आणि मला ही मोगामवाडी हे रस्ते आहेत ना, लय त्रास व्हायला, पाठीत रोज दुकान. हा
महत्व आहे. नाहीतर एखादा म्हटलं असता मीच गेलोय आटपाडीला, मी हाय सांगली.
काय करायचं सांगा. हे हे असं नाही कधी होणार. चला अण्णा, आमची राव गाडी ह्यातनं खाली गेली असती, पपे गेली असती का नाही?
मागे का झालो काय तुम्ही काय
आम्ही आणल्या तेवढ्यासाठी वैतागून. मोगामवाडी ती लंगरपेठ ही एक 4-5 गावं आहेत ना अण्णा, आमचं लय हाल व्हायलं, तुम्हाला कळतंय ना? लय म्हणजे भयंकर हाल व्हायलं ना.
आज गाडीत अडकल्या काय?
कात्रे आणल्या. आणि मित्रांनो, मानेवाडी येतं आणि थांबलेल्या ठिकाणी द्राक्ष बागायतदारांचं या सर्वांचं शतश अभिनंदन आहे. आज दीपावलीच्या ह्यांना पण शुभेच्छा आणि ह्यांच्याकडून माझ्या सर्व फॉलोअरांना शुभेच्छा, कारण पाडव्याच्या सणासुदीला यांनी खऱ्या अर्थानं साप वाचवलेला आहे. मानेवाडी येते ना रे भैया, मानेनगर.
माने नगर म्हणा,
हा, मामांना राग येईल, मानेनगर.
पाहुणा आपण नगरवाडी म्हणले
हा हा, वाडी म्हटल्यावर ते चुकीचं होत आहे. आणि द्राक्षाचा आता छाटण्या झालेल्या आहेत, ह्या जाळ्या द्राक्षांना आपण लावतोय ना आणि कडेला फेकतोय, आपली चूक आहे.
चुक आहे.
वर कुठं तरी ठेवल्या पाहिजे त्या. आणि कुठं अडकलाय भैया?
नाही ते कसं आहे, हाय तर आहे बरंच म्हणायचं.
आणि ह्यो बिचारा बघा कसा पाक अडकून सत्यानाश केलाय. ह्याला कापायला कटर किंवा कोणाकडे काय आहे? हा, बागायतदारांच्याकडे आहेच.
हो बाई, कॅमेरामॅन पाहिजे आम्हाला.
बर, आता तू बसलाय, तू इकडे, तू मला मदत करायची इकडे.
हा धरा घे धरायला.
हा, हे तू शेपाट धर, इथं धर. अरे शुभम धर की, इथं धर. अण्णा अण्णा
अहो मिलिटरीत फौज मध्ये जाणार आहे
फौज मध्ये जाणार आहे.
नीट दाखव,
किती वाईट अडकलाय साप बघा,
नीट दाखव. माणसांकडे दाखव जरा, माणसांकडे दाखव.
तरी आज ट्रॅक्टरनं वाचलं म्हणून जात होतं ट्रॅक्टर.
किती मोठा आणि
अशी फिरव की माणसांकडे,
नाही मी मला माहित बी नाही, मी औषध बिवषध
सुंदर साप आहे अण्णा.
माणसांकडे फिरव जरा.
पला आलाय बघायला, मग पला म्हटलं साप येतात
पुढे जा की हेंदरी.
चांगलं पुण्याईचं काम केलं असा. किती अडकलाय वाईट बघा साप.
का जाळीतच का जाते कोणाचं?
मला तर अहो काय होतंय सांगतो तुम्हाला, त्याला ह्याच्यात सेफ वाटतंय. भैया जरा मदत कर की. गुंड्या हे उचल, हे उचल गुंड्या, तिकडे धर.
कर की.
पोपट मामा लय खुश झालाय आज, कारण ती रेसर गाडी आणल्या. हाडन मनक ढिलं व्हायचा प्रश्नच नाही.
हा आहे काय बर.
लय जोरात आहे भैया. तू तिथं साप धर, मी हिकंड सोडवतो, म्हणजे त्याला काढून घेता येईल आपल्याला फास्ट, आणि गुत्त्यात अडकायला नको.
ए का चालेल काय?
काप नाही आले भैया,
पांढरं खाली दिसते.
कसं गेले
हा काकू हातात धरताय काय? फोटो काढाय की कुंड सगळी बघते
राव. हे कामच चांगलं आहे, हे कार्य सुंदर आहे ना. पूर्वी आपल्या तालुक्यात लोक सापाला मारायची, याला जीवदान दिलं आणि ह्यो खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचा मित्र आहे.
मित्र आहे हो, बरोबर.
याच्यामुळं नाग वाढत नाही, बाकी कुठले साप वाढत नाही. कळलं?
नाही धामण हा साप जोरात आहे.
हा बघा ना, आम्ही त्याच्या हातापाशी धरतोय सर, तुम्ही वाचवले दोन.
शेतकऱ्याचा मित्र.
भैया, ह्याला हिकंड इकडे वडूया का कुठं वडूया?
पुढे वडा, पुढे वडा.
शुभम, पुढे वडूया का? हा थांबा, ते धर जरा.
सूरज, नीट दाखव बाळ.
इथं बघा, हा बघा,
हा, निघते निघते.
हे धर, कटर धर, कटर धर. हा, मी इकडे धरतो.
अडकला, अडकलं इथे, अडकलं.
कट कर, कट कर बाळा, चौकात कट कर.
ए ए, तसं करू नको चिन्या.
अरे कर की कट.
त्या ह्याला कट करशील.
ऑपरेशन केलं पाहिलं का?
त्याला कापशील हा.
चौकात. हा नाही, त्याला होत नाही.
त्याला जखम होता कामा नाही.
त्याच्या आईला एवढं प्रेमानं वाचवालोय सर आपण. अरे वा पट्ट्या, छान मस्त.
आला आला आला.
आणि थोडा घ्या. थांब थांब थांब, अडकल नाही आता. आलं भैया, तिथं मदत कर एक मिनिट. हिच्या परधर मागं सांगतो तुला. इथं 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 मागं ये जरा, इकडे या. अरे कसं धरलायस रे? बरं बाळ धरल्यावर धर इथं जवळ. हा ते कटर आण. ते कटर कुठं आहे?
कटर कटर घ्या, कटर कोणाकडे?
थांब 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 थांब, निघालं. ओकेच ओकेच, छान सुंदर. धर की आता रे, हे भारी चढते. आणि मित्रांनो, मला फोन कोणी केलता सर? अण्णांचं अभिनंदन.
कोण करणार?
मित्रांनो, खरंच हा धामण साप आहे, मानेनगर येतं. या अण्णांचं मनापासून अहो तुम्ही इकडे यावं अण्णा.
आपण स्पर्श करत नाही त्याला.
अहो स्पर्श राहून दे, तुम्ही इकडे या, तुम्ही महत्वाचं काम केलं आणि यांचं अभिनंदन आहे. हे शेतकरी आहेत, यांना या सापाची फार भीती वाटते, मी त्याला टच पण करत नाही म्हणते.
आपण नाहीच कधी मारलाय, मारायच तर अजिबात नाही.
खरंच मित्रांनो राहून दे, पण तुम्ही सगळ्यात पुण्याचं काम केलं की या सापाला वाचवला असा. खऱ्या अर्थानं तुम्ही साप वाचवताय.
नाही वाचवाय नाही, आम्ही घरात आलेलं सुद्धा मारत नाही.
हा घरात आल्याला सुद्धा. आणि ते माळकरी आहेत माझ्यासारखे, वैष्णव आहेत मित्रांनो. त्याची किंमत ते ज्याची त्याला कळते आणि त्यांनी चांगलं कार्य केलेलं. आणि सर्प मित्र
आम्ही आठवीला असता, सातवी आठवीला असताना गळ्यात साप घालून शिराळ्याला काढलेला आहे, काढलं
हा 32 शिराळाला, आमच्या तालुक्यातलं सांगली जिल्ह्यातलं 32 शिराळा माझा जिल्हा आहे मित्रांनो. आणि त्यात 32 शिराळा या सापाविषयी जनजागृती जोरात होती. आता तिथं बंदी आलेली आहे. हा शेड्यूल 1 मधला साप येतोय. एक तो जाळीत अडकला, या नियमानं आपण त्याला पकडून त्याच्या अधिवासात सोडू शकतोय. पण एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, हे मामा काय करतेत माहीत नाही, पण असे साप जरी तुमच्या घरात शेजारला असतील सट्टे सट्टे, तर मित्रांनो नक्की का नक्की म्हणजे नक्की 100% नाग सापांचं प्रमाण वाढत नाही, विषारी सापांचं.
विजय पाहिजे काय?
हा 200 ते 250 उंदरं खाऊन, हा सांगितलं नाही, वाचवला, वाचवलाच असता, हा मग मेलाच असता.
नाही अडकला म्हणून आम्ही सांगितलं तुम्हाला. मरतय मरणारच म्हणलं ते, कारण आमचं मेला.
आणि वाचवलेला आहे मित्रांनो, रॅट स्नेक नावानं ओळखणारा, एकदम भारतातल्या सगळ्या सापापैकी पळणारा हा रेसर आहे. काय भागात त्याला घोडा पछाड म्हणतात. आणि मामा जरी म्हटले त्यांना पाहिजे इथं ठेवूया तर त्याला ठेवूया, नाही म्हणले तर मित्रांनो त्याला नेऊन सर्प मित्र या नात्यानं मला दूरवर सोडलं पाहिजे. हे सोन्याच्या किमतीचे साप आहे. कितवीला आहे शाळा?
12वी झाल्यात.
12वी झाल्या. साप पकडणं म्हणजे मोघमवाडीच्या पुढे गेले की म्हणतात सरदार मी जादून पकडतो. हे काय जादू आहे का बाळा?
नाही नाही.
तो साव म्हणला अरे बघ की तू तिकडे बघून माझ्याकडे बघ. आणि धर याला आता. तुला चावला असता ना, तेवढा वाईट आहे साप. धर याला असं हातात. किती सुंदर साप आहे बघ. जन हे गाठी बांधतोय म्हणत्या, दूध पितोय मसराचं, पेणार का अण्णा? किती गैरसमजूत आहेत सांगा खेड्यातल्या. इथं धर. आणि त्या मामाचं या सर्वांचं प्रबोधन होऊन जनजागृती होणं हे फार गरजेचं आहे. आणि या सर्वांचं माझ्या चॅनलवर मी शतक सोन्याच्या किमतीचे जे शेतकरी आहेत खऱ्या अर्थानं त्यांनीच साप वाचवलं पाहिजे. आता अण्णा तुम्हाला लक्षात आलं की धामण साप बिनविषारी आहे.
तीन वाच,
माझ्यापेक्षा कार्य आपल्या तालुक्यातलीच लोकं चांगली करतात की सापाला मारत नाहीत, बोलवतात.
होय हो,
तुम्ही दोन वाचवले, तीन वाचवले धामण, आणि तुम्हाला आता ओळखालं की हा शेतकऱ्याचा मित्र आहे, त्याचा जीव वाचवला पाहिजे.
तीन
आणि दोन साप हा टिकली पाहिजे.
जैवविविधता टिकली पाहिजे, जैवविविधता टिकली पाहिजे.
हा, हे लक्षात आलं पाहिजे. जुनी लोक काय म्हणायचे, डाई धरतय मामा, त्या धरतय डाई, काय धरतय सांगा, काय सुद्धा नाही. सुंदर असा साप आहे आणि आपण वाचवल्यामुळं आज या मुलांच्यात प्रबोधन झालं. कुणाला साप चावला तर बायका माणसं भिवून मरत होत्या, गड्यासारखा गडी कापतोय तरतर साप चावला की, बरोबर आहे ना? हे आता लोक भेणार तर नाहीत.
लय लांबड दिसलं का नागच आहे म्हणते.
नागासाहेब म्हणते ते. नाही, आता ही पोरं ओळखतात. पोरं तुम्हाला नाग साप ओळखालाय, धामण ओळखालाय. आपण इथं 10-12 साप धरल्यामुळं. आणि या सर्वांचं आणि एकदा मी शतशः अभिनंदन करतो मित्रांनो. साप वाचवा, निसर्ग वाचवा. कोणीही मानवी वस्तीत आला तर साप मारू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. त्याला नेऊन सोडायचा. मग आमची पण तुमच्यासारखी म्हातारी आहे ना, शिवा देत होती काठी घेऊन, तू गारुड्याचा आहेस काय साप धरतोयस. पण वारली आजी आमची, आलं का लक्षात? आजी आजोबा पण अशीच तुमच्या वाणी होती काठी घेऊन, लई खवळायची. आता तिच्या लेकी दोन आहेत आत्या, त्या पण शिवा देतात. पण काय करायचं, मानवी वस्ती, आत्याचा जीव वाचला ना आजी, बरोबर आहे? हा, पहिली मारतच होती. साप म्हटलं की असे तो मारणारा एक ठेवलेलाच असायचा, यायचा. हा हा हा. मग आता आता मारत नाहीत ना, आता मारते ते कोण, बोलवत्या ते, वाचवत्या ते, फोटो टाकतात आणि हे चांगलं कार्य आहे. आणि असे जुनी माणसं आहेत मित्रांनो, आणि यांच्या गैरसमजुती निघणं गरजेचं आहे. चला.